खान्देश साहित्य संघ धुळेतर्फे बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी प्रकाशन सोहळा संपन्न. धुळे शहरातील गरुड वाचनालय येथील सभागृहात आज दिनांक 23 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता खान्देश साहित्य संघ धुळेतर्फे श्री बबनराव मोरे लिखित अहिराणी भाषेतील कथासंग्रह कुरघोडी प्रकाशन सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सहावे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन अध्यक्ष आप्पासाहेब रमेश बोरसे हे होते. तर पुस्तक प्रकाशन पाचवे अखिल भारतीय अहिराणी साहित्य संमेलन धुळेचे अध्यक्ष सुभाष अहिरे यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन करण्यात आले. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून खान्देश साहित्य संघ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, शिरपूर समीक्षक डॉक्टर फुला बागुल, फागणे अहिराणी साहित्यिक रत्नाताई पाटील, शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष ॲडव्होकेट जे. टी. देसले, धुळे जिल्हा अहिर सुवर्णकार समाज धुळे अध्यक्ष चंद्रकांत बापू सोनार, धुळे जिल्हा सहकारी पतसंस्था महासंघ फेडरेशन चेअरमन लक्ष्मीकांत शहा आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कथासंग्रह कुरघोडी प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी अहिराणी कथा साहित्य दरबारातील मानकरी म्हणून दोंडाईचा कादंबरी लेखक सुरेश मोरे, खेडी अंमळनेर गीतकार शाहीर नानाभाऊ पाटील, शिरपूर एकांकिका लेखक बी. पी. राजपूत, धुळे कवी तथा निवेदक जगदीशदादा देवपूरकर, पुण्याचे डॉक्टर ज्ञानेश दुसाने यांचा देखील सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर कार्यक्रमासाठी संपूर्ण मोरे परिवाराचे सहकार्य लाभले, ज्यात प्रामुख्याने प्रशांत बबन मोरे, सौ योगिता प्रशांत मोरे, नितीन बबन मोरे, सौ मोहिनी नितीन मोरे, कुलदीप अमेय, ऋषिकेश मोरे आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर यावेळेस मोठ्या संख्येने कवी, साहित्यिक, साहित्यप्रेमी, धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे आभार सौ मोरे यांनी मानले.
वाचक आणि लिखाणनी प्रेरणा मनी बायडी हिरामुळे सेवानिवृत्ती मागतीन लिखाले माले गती भेटली. दिवाळी विशेषांकसमा जवळपास 125 कथा प्रसिद्ध व्हायना. त्यामधल्या 12 कथासले बक्षीस भेटणं. त्या संगे अहिराणी भाषाना कथा लिखाना सराव करा. त्याबी दिवाळी अंकमा प्रसिद्ध व्हावं हुरूप वाढना. मना बायडीनी अहिराणी कथा संग्रह काढानी कल्पना पुढे आणी. मी बी कामले भिडनू. 1.5 साल मोरेच कुरघोडी हाऊ अहिराणी कथा संग्रह प्रकाशित होतो. पण दुखनी गोट, मनी बायडी अब धक ध्याने मने नसता देवघर गई. दुखना डोंगरी पुन्हा मी चिनमिन म्हणू कसामा ध्यान लागेना. पण मना बायडीनी अहिराणी कथा संग्रहने आणना आणि अहिराणीनी भर माले बैचेन करे. मी सवरनू आणि कामले लागनू. अहिराणी साहित्य आलंबा नवीन व्हावावर मी सुरुवातले थोडा बिचकनू. पण दिलदार सन्मित्र, मना हितचिंतक, अहिराणीना बुजुर्ग नानासाहेब सुभाष आहिरे आणि आप्पासाहेब रमेश भाऊ बोरसे यासनी सक्रिय पाठिंबा, बहुमोल मार्गदर्शन कर चालना भेटनी. दुसरा पुस्तकेसना काममा बिजी व्हावावर बी सुभाष नानासनी बहुमोल प्रस्तावना दिनी. रमेश आप्पा बोरसे आणि डॉक्टर सदाशिवराव सूर्यवंशी यासनी वेचक अभिप्राय दिना. प्रज्ञा ऑफसेट प्रिंटर्सना बापू भाऊ बैसनेनी मुद्रण आणि सुबक छपाईना काम अविश्रांत श्रमकार येईवर पुरं कर. प्राचार्य किरण भाऊ पोतदारेसनी समर्पक लक्षवेधी मुखपृष्ठनी पुस्तकनी शोभा वाढाई. परिवार मातला पोरे, ववा, अंडेर, लवाई, नातूसनी हातभार लावा, सक्रिय पाठिंबा दिना. बठ्ठासना बहुमोल सहकार्य, सदिच्छा, हातभार, आपुलकी, आत्मीयता आणि मना आंतरिक कोशिशनं फलित म्हणजे अहिराणी भाषाना कथा संग्रह कुरघोडी शे.
मी दुःख सोसलेले जे पापण्यात आले, या पुस्तकात माझ्या ते छापण्यात आले. हाई पुस्तक, हाऊ कथासंग्रह, हाऊ साधा सुधा कथासंग्रह नाही. कारण की ह्या कथा कशा निर्माण होतीस? कथामा कथानक रास, जेले आपण आपली अहिराणी भाषामा स्टोरी म्हणतस, ते कथानक रास, ती गोट रास. आणि त्या कथानक ते व्यक्तिचित्रसना माध्यमतीन, वेगवेगळ्या पात्रसना माध्यमतीन तो कथा लिखणारा त्यासनी अशी गुंफण करस, त्यासनी हारमा, म्हणजे हारपाटी हार त्यासनी असा उभी धरस. आणि मग ते गुंफानंतर तो त्या सर्व प्रसंगसनं वर्णन करस, तो कथाकार ते निवेदन करस आणि तेनामा एखादा बीजसूत्र ठेवस, ते कथानं बीजसूत्र ठेवस, कथानी उकल करस आणि कथामा संदेश देस. मग तो संदेश देताना तो विनोदना ढंगतीन देस, विनोदी अंगतीन देस, मार्मिक पद्धतमा देस, चिमटा दीसन देस, उथळ फोडीसन लेस, असा जो काही संदेश देल रास, तो संदेश तुम्हा आपला सर्वांना जगासाठी रास. कारण की कथा काय शे? कथासना न्यारा न्यारा प्रकार शे. कारण की कथा ज्या शेतीस, कथासना तुम्ही जर देखलं तर अगदी ज्याला आपण गोट डफडा म्हणतात, कथा कहाण्या म्हणतात, अशा कथासमा लोककथा होतील, कहाण्या होतील, गोठा होतील, स्फुट गोष्टी होतील, लघुकथा होतील, नवकथा होतील, दीर्घ कथा होतीन, रूपक कथा होतीन, शौर्य कथा होतीन, दृष्टांत कथा होतीन, ग्रामीण कथा होतीन, दलित कथा होतीन, विज्ञान कथा होतीन, अशा न्यारा न्यारा कथासमा हाई सर्व जग भरेल छे.
पुस्तक प्रकाशन उपस्थित माननीय नानासाहेब सुभाष बांगले हे, तसेच प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, माननीय डॉक्टर फुला बागुल, माननीय रत्नाताई पाटील, माननीय ॲडव्होकेट के. डी. देसाई, माननीय चंद्रकांत सोनार, माननीय लक्ष्मीकांत शहा, सर्वांनी उपस्थित राहिला त्याबद्दल मनपूर्वक आभार. असाच
98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीले वई रायनं. तारा भाळवकर अध्यक्ष यासनी. असं सांग, बोली मजबूत राही ते भाषा मजबूत राही आणि बोली टिकी ते भाषा टिकी. म्हणीसनी त्यासनी वारकरी संप्रदायना लोकेसनं, वारकरी संप्रदायना साधू संतसनं उदाहरण दिनं, सावता माईनं उदाहरण दिनं आणि माय लेकरूले झोकामा जवय टाकस तवय ती अंगाई गीत म्हणस. हाई अंगाई गीत भाषानं संवर्धन करस. एककडे भाषा संवर्धनना पुरता मराठी साहित्य संमेलन व्हई रायनं. आज धुयाले भाषा संवर्धनना करता कुरघोडी नावनं पुस्तकनं प्रकाशन व्हई रायनं. हाऊ दुग्ध शर्करा योग हे. धन्यवाद.
मी बबन मुरलीधर मोरे. माझे मराठी तीन पुस्तकं प्रकाशित झाले, परंतु अहिराणीची माझी इतकी नाळ जुळलेली होती. माझा आजोळ शिरूड, तिथे सर्व मामा, मावशी, आई, मामेभाऊ यांचे सर्वांचं अहिराणी बोलणं. कॉलेजमध्ये जे माझे वर्गमित्र होते हॉस्टेलचे, अहिराणी बोलणं, त्यामुळे मला अहिराणीची खूप हे होती. आणि मी आज कुरघोडी हा विनोदी कथा संग्रह तयार करून आज त्याचं प्रकाशन होते, याचा मला विशेष आनंद आहे.